होईल असं मला वाटतं. एक मुद्दा आणखीन पटकन सांगतो, तो म्हणजे त्यांनी तरुणांबद्दल जे जाहीर केलं पंतप्रधानांनी काल की खाजगी क्षेत्रामध्ये पहिली नोकरी करणाऱ्या तरुणाला 15,000 रुपयांचं एक अनुदान द्यायचं, हा मला एक क्रांतिकारक असा निर्णय वाटतो. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की 3.5 कोटी रोजगार नवीन निर्माण होतील, तर मला तर वाटतं कदाचित जास्तही होतील निर्माण. याचं कारण असं आहे की हे जे 15,000 रुपये या तरुणाला कुठल्याही मिळणार आहेत, ते त्या उद्योगांनी त्या मुलाला मिळणारं किंवा मुलीला मिळणारं विद्यावेतन आहे असं समजायला हवं आणि त्याचा आर्थिक भार त्या उद्योगांवरती पडणार नाहीच आहे. त्यामुळे त्या काळात त्या 15,000 रुपये मिळाल्यानंतर किंवा मिळत असताना त्यांनी त्या तरुणाला प्रशिक्षित करणं, त्याला त्या उद्योगाची माहिती देणं, त्याला तयार करणं हे मला असं वाटतं की आवश्यक आहे किंवा अपेक्षित आहे. या 15,000च्या विद्यावेतनातून तो मुलगा किंवा मुलगी तयार झाली की तो त्या इंडस्ट्रीमध्ये आपोआप ॲब्झॉर्ब होईल आणि तो पुढे जात राहील. आता सध्या काय होतं की अनुभव नाही म्हणून नोकरी मिळत नाही आणि नोकरी न मिळाल्यामुळे आर्थिक म्हणजे एका अर्थाने बेकारी येते आणि पैसे. तर 15,000 रुपये जर मिळणार असतील एखाद्या बेकार तरुणाला तर उद्योगांवरती त्याचा भार पडणार नाही. सरकारच्या बाजूने एक मुलगा प्रशिक्षित, एक मुलगी प्रशिक्षित तयार होईल आणि एकूण अर्थव्यवस्थेचं जे मेनस्ट्रीम आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये ती मुलं सामावली जातील. आपण उदारीकरणाची वाट जरी चालत असलो तरी एका अर्थाने बेकारीचा किंवा अर्धबेकारीचा किंवा ग्रामीण बेकारीचा प्रश्न हा पुरेसा सुटलेला नाही आहे समाधानकारकरित्या. त्याच्यामुळे तो ॲड्रेस करण्यासाठी काल ही जी योजना पंतप्रधानांनी जाहीर केली तिलाही महत्त्व आहे.
हां, एकंदरीत आपण जर बघितलं तर भारताची सध्याची जी वाटचाल आहे ती आत्मनिर्भरतेची आहे आणि आत्मविश्वासाची असणार आहे. यामध्ये आपण जर आपलं आत्मभान जागृत ठेवलं आणि ते आपण ठेवतो आहोत, आपलं आत्मभान जागृत असणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे एकंदर जनतेची एकता साधून, आत्मनिर्भरता साधून, आत्मभान जागृत ठेवून आपण जर पुढे वाटचाल केली तर मला वाटतं आपलं भाग्य आपण स्वतःच बदलू शकतो.
मला फक्त दोन वाक्य बोलायचे त्याच्यात की आत्ता पंतप्रधान जे सगळं बोलत होते काल लाल किल्ल्यावरून, ते एका अर्थाने नवीन भारताची जी वाटचाल 2047 पर्यंत म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याला शतक होईपर्यंत व्हायला हवी ती ते मांडत होते. आणि कदाचित त्याच्याही पुढे पुढची 20, 30, 40, 50 वर्ष भारताला ज्या मार्गावरून जावं लागणार आहे त्या सगळ्याचा एक खूप अतिशय उत्तम अशा प्रकारचा आराखडा हा पंतप्रधानांनी काल देशासमोर ठेवला. आणि मला असं वाटतं की ते जे काल म्हणाले की केवळ याच्यातला पक्ष कुठला महत्त्वाचा नाही आहे, सर्वांनी याच्यावरती चर्चा करायला पाहिजे, सर्वांना त्यांनी आवाहन केलं,
त्यांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की काळ बदलण्याची हीच योग्य वेळ आहे हे त्यांनी सांगितलं.
समय बदलण्याची.